नमस्कार मंडळी, आज सोमवार म्हणजे मोठ्या बोहड्याचा दिवस. रात्री छोटा बोहडा होता. रविवारी संध्याकाळी छोटा बोहडा असतो आणि सोमवारी मोठा बोहडा असतो. बोहडा म्हणजे इकडच्या भागातील आणि इतरही आदिवासी भागामधील एक पारंपरिक यात्रा सदृश सण. म्हणजे काही ठिकाणी बोहडा म्हणजेच एक यात्रा असते, जसे की पांजऱ्याला असते. आणि बोहडेसुद्धा प्रत्येक गावाचे थोड्या थोड्या बदलाने होत असतात आणि त्या बोहड्यांमध्ये वेगवेगळी सोंग प्रत्येक गावामध्ये सुद्धा वेगवेगळी सोंग निघतात. त्याच्यामध्ये बरेचसे कॉमन असतात आणि काही थोडेसे वेगळे असतात. मग आता आमच्या गावामध्ये सूत्रधार हे पै पहिलं सोंग निघतंय, त्याच्यानंतर मग विदूषक जो मी आहे, त्याच्यानंतर गणपती, सारजा असे बरेचसे सोंग निघतात. ते क्रमवार तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसले असतीलच आणि काही आज दाखवेल. बोहडा हा सण एक पारंपरिक सणापैकी गणला जातो. त्याची सुरुवात कशी झाली, कुठून झाली आणि त्याच्यात बदल कसे झाले हे आज एवढं सांगणं शक्य नाही, कारण त्या त्याच्याबद्दल पूर्वी असं काही लिखाण नाही आणि खूप जुनी लोकं बी आता राहिली नाहीत. जी जुनी लोकं आहेत त्या त्यांनासुद्धा सांगता येणार नाही की याची सुरुवात कशी झाली, कुठून झाली. आमच्या गावची पद्धत अशी आहे की गुरुवारी थाप देतात. थाप देतात म्हणजे थोडक्यात बोहड्याची सुरुवात होते. मग गुरुवारी पाच सोंग निघतात, शुक्रवारी दहा सोंग निघतात, शनिवारी पंधरा सोंग निघतात आणि मग रविवारी छोटा बोहडा म्हणजे रात्रभर सो सोंग निघतात. शेवटी सकाळी रावण निघतो. बघा म्हणजे प्रत्येक गावामध्ये थोडीसा थोडासा बदल असतो. प्रत्येक गावामधले बोहड्यांची पद्धत वेगळी असते. आमच्या गावामध्ये सर्वात प्रतिष्ठेचं सोंग मानलं जातं रावणाचं. म्हणजे त्या रावणाच्या सोंगाला एक वेगळंच वलय आहे. असा प्रत्येक गावामधल्या बोहड्यांची पद्धत वेगळी असते. तिकडच्या सोंगांमध्ये प्रतिष्ठेचं सोंग दुसरं एखादं असू शकतं. हे झालं आमच्या गावाबद्दल. त्यानंतर सोमवारी जो मोठ मोठा बोहडा असतो त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी देवीची मिरवणूक निघते आणि मग ती मिरवणूक निघाल्यानंतर मग सकाळी बोहड्याचा कार्यक्रम संपतो. म्हणजे असा हा गुरुवारपासून ते मंगळवारपर्यंत चालणारा बोहड्याचा एक पारंपरिक सणच. आणि मग त्या सणामध्ये काही गावांना दुकानं येतात, खूप गर्दी होते. अशा प्रकारे ते एक यात्रेचं स्वरूप येतं. याच्या अगोदर पांढऱ्याचा बोहडा दाखवला होता. त्या बोहड्यामध्येच नाटक बसवले जातात. ती नाटकं महाभारतामधले आहेत. एक इंद्रप्रस्थ आणि एक सिंह सिंहाचा छावा. आणि आपल्याच गावामध्ये वरच्या आईला दुसरं एक नाटक बसवलं होतं, तेजस्वी कर्ण. म्हणजे असं असा सुद्धा बदल असतो. आणि मग ते नाटकांमध्ये मग ते संभाषणं सगळ्यांचे बदलतात. अशा प्रकारे काही गावामध्ये बदल पद्धत असते. तर काही गावांमध्ये हे नाटक म्हणजे संभाषण हे होतच नाही, फक्त ना ते सोंग नाचवले जातात आणि मग वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारे सजून ते नाचवले जातात. आता पांजऱ्याच्या इथं ते तिथंसुद्धा सोंग नाचवली जायची आणि सकाळी कळसुबाईची मिरवणूक काढली जाते. आणि मग प्रत्येक गावामध्ये त्या गावातील देवीची जी गावदेवी आहे तिची मिरवणूक काढली जाते. काळवस्त्याचा जो बोर्ड आहे तो सुद्धा एक प्रसिद्ध बोर्ड आहे इकडच्या भागामधला. आणि मग त्या बोर्डाला सुद्धा नाटक वगैरे बसवत नाहीत, ते रात्रभर फक्त नाचवले जातात सोंग. आणि त्यांचं नाच असं असतं की खूप लांब नाचतात, ते खूप दूरवर नाचत जातात, त्यांचा नाच खूप मोठा असतो. म्हणजे असा बदल असतो. आणि दुसऱ्या दिवशी देवीची मिरवणूक काळवस्त्याला मिरवणूक काढतात काय ताई?
काढतात.
मिरवणूक कशी काढतात ती?
देवीचीच राहते ती लक्ष्मीबाई म्हणून आहे.
हा, आणि मग शेवटी तिकडं काय दाखवतात, हा नृसिंहाचा, हा म्हणजे शेवटी नृसिंह दाखवला जातो शेवटी बोहडा संपल्यावर.
लक्ष्मीबाई नरसी आहे, नरसी आहे. हा हा.
असं म्हणजे प्रत्येक गावामध्ये फरक आहे. आणि मग आता उद्या सकाळी आपल्या गावच्या देवीची मिरवणूक निघेल आणि मग ते मिरवणूक झाल्यावरती मग आपला बोहडा संपेल. तर मग आज रात्री मोठा बोहडा मग तो बघूयात. आणि या बोहड्यांमध्ये काळानुरूप बदल होत गेलेत आणि मग ते त्याच्यामध्ये हे रामायण महाभारतामधले नाटकं आली आणि पुन्हा जसं जसं बाहेर संपर्क येत गेला तसं तसं मग या बोहड्यांमध्ये सुद्धा बदल होत गेला आहे. अजूनही काही गावांचा बोहडा वेगळ्या पद्धतीचा असतो. पेठ सुरगाणा किंवा पालघर या ठिकाणचा बोहडा अजूनही थोडासा वेगळा असतो. म्हणजे जसा जसा बाहेर जगाशी संपर्क वाढला तसा तसा या बोहड्यांमध्ये सुद्धा बदल होत गेलाय. तर मग असा हा बोहडा. चला आता आजचे जे सोंग आहेत म्हणजे मोठा बोहडा तो आज आपण रात्रभर बघूयात. रात्रभर बघणं होत आहे का नाही काय माहिती, कारण रात्री बी पूर्ण रात्री जागा होतो आणि तसंच दिवसात झोप भेटले, पण तरी आता रात्रभर जागणं होत आहे का नाही काय माहिती. तुम्हाला नाचायचे का विदुषक? हा इकडे विदुषक नाचणार आहे पा, जोरात नाचायचं बरं का लोकेश,
नाचून दाखवायचे एरी तर तो तो एंट्री देणार नाही तर देणार नाही मग.
ये नाचून दाखव नाही तर नेणार नाही भाऊ तुम्हाला.
नाचून दाखवा बरं का.
आधी नाचून दाखवा
नाचून दाखव, नाही तर नाचून देणार नाही तो.
हा नाचा बरं, हा नाचा.
थोडा थोडा. बोले.
अरे जमला जमला जमला, तू नाच रे, तू नाच बरं. हा बोले बरं, हा जमला जमला.
हंसमड्या हंसमड्या हंसमड्या.
मी या ठिकाणी भगवंताचे गुण वर्णन करत असताना अशा विचित्र वेड्या वाकड्या उड्या कोण बरं मारत आहे?
हो हो, आम्हाच बाजारले.
हो हो, तुम्हाच पाचारले.
आम्ही चौघे होतो भारी, बाकी झाले भिकारी, म्हणून बाबा माझी एकट्याच स्वारी.
अरे तुझे जे खरे नाव असेल ते सांग.
बाय म्हणते ते का बाप म्हणतो बेटा, आणि बायको म्हणते अहो का हो, हेच माझे नाव.
अरे वेड्या, अशी वारंवार चेष्टा करू नकोस. तुझे जे खरे नाव असेल ते सांग.
त्याच्या अलीकडे
तालिबानचे
त्याचाच मी विदुषक.
जा विदूषका, तुम्ही आम्ही मित्र झालो. गजानन महाराजांना पाचारण करा.
छे छे, त्यांचे आमच्या मुळीच पडत नाही. मागच्या वेळी आम्ही गेलो होतो बायकोच्या देवकाला, त्यांना ठेवलं दरवाजावरती राखण, आणि काय सांगू, त्यांनी दोन परत लाडू चोरून खाल्ले. तेव्हापासून त्यांचे आमच्या मुळीच पडत नाही. हट?
ते काही असो, गजानन महाराजांना पाचारण करा.
चला, इंद्रप्रस्थ या नाटकातील कलाकारांनी सजण्यासाठी त्वरित जावे.
अरे सुग्रीवा, तू माझा पाठचा बंधन, मी तुझी तारामती राणी अहंकार करून नेले. पाच तुला वाटतं का सोडणे?
थांब रे थांब, माझ्या रामाला घेऊन होतो मग फक्त तुझ्या समजात.
चार वेळा तुझ्या रामाची हाची मला मुक्त पाहिजे. एक रेडे, दोन रेडे, सव्वा खंडीच्या अंकात तू कोण रे?
होते माझा जवाब मग घेतो तुझा.
अरे हे मानवाच्या कालट्या, तुला सुपारीच्या खांडासारखा तडतडा खाल्याशिवाय सोडणार नाही.
ओहो. अरे हे कच्चा बेटा, तो माझे पाठी पांडव वनवासाला लावले, त्याच्या मागे अग्नी लावले. मी भीमाने गदा फोन अग्नी शांत केली. माझ्या माताला म्हणतो का बस माझ्या मांडीवर, तुला पटाची पट राणी करतो. माझ्या गदाचा मरण करू तुला परांगी.
हॅलो, मग जागेवर खेळायचं, येऊन जायचं.
हे कोण आले? हे तोमर थोड्या मान काय म्हणायचे?
हे अख्ख्या श्रीलंकेला त्यांनी आपल्या शेपटीनं पेटवून देऊन हे परतून चाले. की बाजू कदम की कदम ताटिका वदाचा रामाची स्वर येते कल्पना वच करो.
वा वा वा, यालाच म्हणतात ताटी काय काय. हा मग हा. वा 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 अरे वा वा वा, घे ना हाणून.
वा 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 वा.
चांगली उडी मार. हे वावराव सोड सोड, जाऊ दे, काय नाही होत.
वाजत आहे.
अगं दुसरा कशी वाजत ना त्याला बोलावं नाही.
कोण घ्यायचं आहे आपल्याला? अहो, बाबाचा काका. ओहो. ओहो. काय मला मागणे माणूस. माझ्या की माझ्या करतो. अहो.
ही ही सुपारीच्या खांडावर फुका फुका.
परंतु या भारत देशावर त्याने दीडशे वर्ष राज्य केलं आणि आपल्या भारत देशामध्ये असलेलं सोनं नाणं, या भारत देशामध्ये असलेलं सुवर्ण काळ, सोन्याचा धूर, सोन्याचा धूर या देशातून निघत होता. परंतु या देशातील सगळी संपत्ती घेऊन ते आपल्या इंग्लंडला निघून गेले आणि आपला भारत देश पोरका झाला. हे सगळं झाल्यानंतर सुरुवातीला आला तो Vasco da Gama. Vasco da Gama व्यापाराच्या साठी आला, परंतु त्यानं अख्खा भारत देश व्यापार केला. असे हे ब्रिटिश सरकार, या ब्रिटिश सरकार हे वास्को the गामाच्या रूपानं मॅकिंटोश, लेफ्टनंट गेल यांची स्वारी या ठिकाणी येते. यामुळे महादेव कोळी जमातीच्या बंडखोरात दहशत पसरेल असं ब्रिटिशांना वाटत होतं. रामाचा जोडीदार राघोजी भांगरे याने सरकार विरोधी बंडात सामील होऊ नये यासाठी त्याला मोठ्या नोकरीवर घेतले, परंतु नोकरीत पदोपदी होणारा अपमान.
आता रात्रीचे पावणे एक वाजलेत. राघोजी भांगरे यांचं नाटक सादर झालं. या बोहड्यामध्ये पहिल्यांदाच हे नाटक सादर झालंय. अगोदर इंद्रप्रस्थ हे नाटक होईल, त्याच्यानंतर चारण होईल आणि मग एकलव्याची गुरुदक्षिणा हे नाटक होणार आहे. आणि आताच पावणे एक वाजलाय. हे म्हणजे बोहड्याचं असंच होतंय. हे सर्व सोंग करता करता ते सोंगे फार रात्र थोडी सोंगे फार ही म्हण त्याच्यावरूनच झाली असेल असं मला वाटतंय. मी अजून जेवण नव्हता केलं. आता हिरामनच्या घरी चाललोय पाणी आणायला. गावातल्या घरात पाणी पण नाही. आता काय सजणार आहे?
थांब थांब.
अरे व्हिडिओ काढतोय मी, फोटो नाही काढीत.
युट्यूबला टाकलं तर मला वाट लागतील.
काय काय होईल
आता मला काय काय करतं
चारामध्ये? ह्या पोरी नाही राहत कोणी, ह्या पोरात सजवते ह्या अशी हे चारांसाठी सजवतोय ना.
चोळी ना मग माझ्या एवढंच एक सूट आहे फक्त माझ्या मापला.
मावशी केव्हा आले? मी ध्यानच नाही दिला मगाशी.
ध्यानात नाही आता. तुम्ही चालू मला दिसत नाही लांब जवळ येईल तेव्हा. नाही. ती मग आले सहा वाजता घातला.
हा ना, आता तीन वाजत आलेत, अजून पहिलंच नाटक चालू आहे इंद्रप्रस्थ. ते सर्व लोक इंद्रप्रस्थ नाटक संपायची वाट बघतात. म्हणजे कशासाठी तर याच्यानंतर निघते चारण. चारण म्हणजे सर्वात सर्वांच्या आवडीचा विषय. चारण बघण्यासाठी बरेच लोक जागी राहतात किंवा काही लोक अगोदर झोपून घेतात आणि मग चारण निघायच्या वेळी उठतात. तर मग तीन ते साडेतीनच्या दरम्यान चारण निघते. आता हे नाटक थोडा दहा पंधरा मिनिटं चालेल अजून, त्याच्यानंतर मग चारण निघेल. पोरा झोपून गेल्या ती.
पोरं झोपून जातात.
आयुष्य झोपलाय, इथं हर्षदही झोपलाय आणि हा श्रेयन गेला, तो ज्ञानो सोबत श्रेयन झापाकडे निघून गेलाय. आईच्या आणि त्यांच्या आता गप्पा चालल्या, ती तिकडं नाटक चालू आहे. आणि मग ह्या बऱ्याच दिवसांना भेटी गाठी होत्या अशा कार्यक्रमानिमित्त, म्हणून चालल्यात गप्पा. ही आमची मावशी.
हा हा.
दादा, मायासुराच्या अद्भुत कलेचे प्रकार मी समजावून सांगत असताना दुर्योधनाने हातवापणाने नास्ता पावित्रा घेतल्या कारणाने भिंतीवर डोके आपटून त्याचं रक्त निघाले, त्यात माझा काय दोष?
तो कसाही असू दे, मला त्याची पर्वा नाही. माझ्या मित्राच्या मनातील संशय मला दूर केलेच पाहिजे.
आता चार वाजले ते, चार वाजता चारण निघाले. सोनीन त्या झोपल्या होत्या, चारण पाहायला उठून आल्या ते.
गोटी ठेसणावरी ताना दिला रे श्यामाताई. वाजवा. हॅलो. गर्दी करू नका, गर्दी करू नका, मोकळे नाचा ना.
इगतपुरी स्टेशनची तांडा दिला ग पद्मा.
वाजवा.
हो एकदा.
एकच गोष्ट घडली आहे, ती म्हणजे द्रोणाचार्य सेनापती झाले आहे. तेच तेच दुर्योधना, तू आचार्य कसा भोळ्या बुद्धीचा. तुला हिम्मतवान वीरांचा हात आहे, पण चाणाक्ष मुत्सद्यांचा मेंदू नाही म्हणे. काय आचार्यांचा आमच्याशी असं दुष्ट दुपाटीपणाचं वर्तन? हे हे ऐकून मस्तक आपली शून्य झालं आहे. ब्राह्मणाची बुद्धी कपटीखोर हेच कर हा असाच जाऊन या बाबतीत आचार्यांचा जाब घेतो. आचार्यांच्या पराक्रमावर विश्वास आहे, पण पंचमहाभूतांना साक्षी ठेवून प्रतिज्ञेवर सांगतो की आज हा द्रोणाचार्य अभेद चक्रव्यूहाची रचना करेल, धर्माला जिवंत पकडून तुमच्या स्वाधीन करेल. त्या ब्राह्मणाला चांगलं चिडवला सभा कुठेही प्रतिज्ञा पदरात पडले.
आजही पूर्ण रात्र जागाच आहे. अजून दुसरी कचेरी बाकी चालू आहे, म्हणजे सिंहाचा छावा हे नाटक चालू आहे. आता वाजले साडेपाच, उजेड पण यायला सुरुवात झाली. आता नक्की काय करावं ते अजून काही ठरवलं नाही. झोपलो तर डेंजर झोप लागून जाईल आणि मग सकाळची मिरवणूक आहे, त्या मिरवणुकीला हजर नाही राहता येणार. त्याच्यामुळे आता झोपायचं का नाही ते अजून ठरवलं नाही, की असेच आंघोळ करायची. काय काय पाहिलं हर्षद? घोडा न बैल पाहिला आणि ते नाचत होते त्या पहिला ना. हा ना, सहा वाजलेत. आता झापाकडे आलोय, आंघोळ करून परत जायचंय. म्हणजे रावण निघण्याच्या अगोदर जाण्याचा विचार आहे.
काय पाहिलं रात्री? कोण नाचत होता मग? कोण नाचला?
दादा आहे ना असला ना.
हर्षद, काय रे, तू नाचला का नाही?
नाही.
आईला तुला त्या एखादा गावात घालता त्या नाही का स्वांग रंगीच्या त्या मिश्या बिश्या काढायच्या होत्या, त्या काढला नाही तो.
गोरान बैल पहिला मी.
काय वळण बैल
गोरान बैल? हा.
लाईट दिमसच नाही नाही घाल.
हा.
कवाशी त्याला मोबाईल बंद करा सांगितला होता.
सुप्रभात मंडळी. आता सात वाजून वीस मिनटं झालेत. तसं मला पटकन पोचायचं होतं, आंघोळ करून म्हटलं लगेच निघेल, तोपर्यंत रावणसुद्धा पाहायला भेटला असता. पण आता निघता निघता उशीर झालाच. आता रावणाचं सोंग पण निघून गेला असेल आणि वेताळ पण निघून गेला असेल किंवा आता चालू असेल. आणि ते वेताळ निघाले की मग लगेच देवीची मिरवणूक निघेल. मग त्या मी मग मिरवणूक झाल्यानंतर मग हा बोहडा संपेल. तर मग आता गावात निघालोय, मिरवणूक किती भेटते किंवा वेताळ भेटतो की नाही गावात गेल्यावरती समजेल. तुम्ही देत आलात ना?
नाही, मी तोंड दिलंय मग.
नाही काय नाही देत आले.
नाही, तोंड दिलंय बाबा, आम्ही तोंड देऊन आलोय.
रावणाचं संघ होऊन गेलंय पण वेताळ बाकी, तेवढा तरी पाहायला भेटेल. आता
आम्हाला काढतो का? मला नाही काढत.
तू आला ना तर काय.
अरे मागे.